आनंदी आणि ईशानचे सतत भांडणं चालू राहत असतात आणि जेव्हा आम्ही त्यांच्या दोघांच्यामध्ये पडत नाही तेव्हा मग ते रुसून दुसऱ्या घरात जातात. मग आनंदी काहीतरी ड्रॉइंग काढून येते. हे तिचं लहानपणापासून आहे आणि यावेळेस थोडंसं तिचं ॲडव्हान्स व्हर्जन <laughs> मी दाखवते. दरवेळेस तेच असतं, पण यावेळेस जरा थोडंसं ॲडव्हान्स लेवल तिनं काढलेली आहे. तर ती ड्रॉइंग काय करते जेव्हा ती रुसते तेव्हा, तर ही तिची ड्रॉइंग आहे. हे पेज तिनं मुद्दाम फाडलेलं आहे. तिची काय ड्रॉइंग आहे हे पुढे दाखवते. तर हे कोण आहेत? आम्ही तिघं जण आहेत, बाबा, मी आणि ईशान. आणि ही जी आहे ती ती आहे. आता याचं पेज कसं आहे असं, हां हां करेक्ट. ही जी साईडला पडली एकटी ती आनंदी आहे. आता हे आमचे फेसेस आहेत तिघांचे आणि हे हार्ट्स आहेत जे चांगले आहेत, व्यवस्थित आहेत. आणि तिचं हार्ट बघायला गेलात तर ते मोडलं आहे बघा, तिथे मध्ये तिनं असं एस काढलं आहे. आता मला काही कळालंच नाही की हे काय असेल, तर मी तिला विचारलं की आनंदी हे काय असेल, तर आपण तिच्याच तोंडून ऐकूयात. आनंदी ये ना बाळा, हे काय सांग, ये केस नीट करून ये इकडे. हां ये, ये माझ्याजवळ ये. एक मिनिट हा, आमचं बाळ आलेलं आहे रुसलेलं, आता ते एक्सप्लेन करते ड्रॉइंग. चिका, हे आमचं रुसलेलं बाळ आलेलं आहे आणि आता बघा ती सांगते. आनंदी, हे ब्लॅक ब्लॅक काय ग पिल्लू? हे ब्लॅक ब्लॅक
उलट ठेवलं.
काय खाल्लं? ठीक आहे ठीक आहे, चल सांग काय.
हे ब्लॅक.
हां, the black, what is that black?
ते black ते आहे आपली बॅट.
बॅटरी,
दिमागली बॅटरी.
दिमागची बॅटरी. आणि ही आमची दिमागची बॅटरी अगदी फुल चार्ज आहे, व्यवस्थित आहे की या बॅटरीला काहीही झालेलं नाही आहे. पण आनंदीची जी बॅटरी दाखवते किती पर्सेंट राहिली आहे ती. ही आनंदी, तिचं हार्ट मोडलेलं, तिची अगदी 2% बॅटरी राहिली आहे. ह्या पिल्लूचं रुसून रुसून फक्त 2% बॅटरी राहिली आहे आणि आमची एकदम फुल आहे, फुल.
असं आहे, असं आहे एकंदरीत. मग राग गेला का ग पिल्लू आता?
हा.
काय म्हणायचंय सांग, काय म्हणायचंय?
नुसतं दादावर प्रेम प्रेम प्रेम.
कोण मी? कधी मी दादावर प्रेम केलं का बाबू? कधीच नाही केलं मी, तुझ्यावरच जास्त केलेलं आहे. तो तर आता रुसून बसलाय तुझ्यावर प्रेम केलंय म्हणून. त्याची पण ड्रॉइंग आहे, कुठे का माऊ त्याची ड्रॉइंग दे.
खाली.
दे बरं, काढून दे. तर एकंदरीत त्यांचे बॅटऱ्या अशा ड्रेन आउट झालेल्या आहेत. आणि हे ईशान दादानी काढलेलं ड्रॉइंग जे ती फाडायचा प्रयत्न करत होती, त्यांनी सुद्धा आई आणि आनंदीची बॅटरी फुल अशी दाखवलेली आहे. ईशानची बॅटरी आहे ती लो झाली आहे त्याची पण, आणि बाबांची पण फुल चार्ज. तर असं आमचा बॅटरीवर सॅटर्डे संडे निघत असतो. आम्ही ते एन्जॉय करतो आणि ते रडत राहतात. लक्ष नाही दिलं ना की थोडा वेळ ॲटोमॅटिक शांत होऊन जातात. काढू दे ड्रॉइंग, <laughs> मी करते काम माझे. मी त्यांना काढू दे ड्रॉइंग, मी करते काम माझे माझे. Bye bye.